आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यातील खमताणे येथील यशोधन शैक्षणिक व सामाजिक संस्था ठेंगोडा संचलित गुरुकुल पब्लिक स्कूलमध्ये जागतिक लोकसंख्या दिन साजरा करण्यात आला. यावेळी जागतिक लोकसंख्या दिनाबाबत विद्यार्थ्यांनी आपली मनोगतं व्यक्त केली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी लोकसंख्या वाढीचे फायदे व तोट्याबाबत माहिती देणारी नाटिका सादर केली. लोकसंख्या वाढ ही वैश्विक समस्या आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे आज अनेक समस्या निर्माण होत आहेत. कुटुंबात संस्कार आणि मानसिक आरोग्य टिकवणे काळाची गरज बनली आहे, असं प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी मनोगतात व्यक्त केलं आहे. यावेळी लोकसंख्या नियंत्रित ठेवण्यासाठी जनजागृती व्हावी म्हणून भविष्य वाचवा, लोकसंख्या नियंत्रणात ठेवा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. जागतिक लोकसंख्या दिन का साजरा केला जातो याबाबत सविस्तर माहिती उपस्थित विद्यार्थी व पालकांना देण्यात आली आहे. यावेळी संस्थेचे सचिव गोरख आहेर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल, खमताणे.